आपण बघू शकता आपली भोपळ्याची भाजी किती छान तयार झाली आहे. आणि हा जो आरोमा आहे ना, हा सगळा भोपळ्याचा रस्सा आहे. याच्यामध्ये एकही थेंब मी पाण्याचा टाकलेला नाही आहे. नमस्कार, Bakshi's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती दुधी भोपळ्याची भाजी दाखवणार आहे. ही अतिशय चविष्ट लागते. ह्या पद्धतीने तुम्ही करून पहा, खूप चविष्ट लागते. आम्ही एक अर्धा किलो भोपळा स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. त्याच्या फोडी अशा मोठ्या मोठ्या करायच्या, कारण छोट्या केल्या फोडी तर भाजी गिजगा होते. त्यासाठी लागणारे पदार्थ बघा, हा कढीपत्ता, कोथिंबीर घेतली आहे. हे दोन्ही प्रकारचं तिखट आहे, हळद आहे, हिंग आहे, नंतर धने, जिरे आणि बडीशोप आहे. धने अगदी थोडेसे घ्यायचे असतात. मसाले आहेत दोन्ही, गोडा मसाला, गरम मसाला, मोहरी आहे आणि या हिरव्या मिरच्याची काप आणि तडका मिरची घेतली आहे. आता आपण ही जी रेसिपी आहे ती आपण कुकरमध्ये करणार आहोत. साध्या 2 शिट्ट्या घ्यायच्या, जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही. जर का तुम्ही ही सालीसकट केली तर तुम्ही ते 3 शिट्ट्या घ्याव्या. सालीसकट पण भाजी खूप छान लागते, पण मी साल काढून घेतली आहे. बिना सालीच्या भोपळ्याची, हिरव्या भोपळ्याची, दुधी भोपळ्याची आज आपण भाजी पाहणार आहोत. आता आपण रेसिपी पाहूयात. चला आता आपण गॅस पेटवून घेऊयात. जसं मी ऑलरेडी कुकर जो आहे तो गरम करून ठेवलेला आहे. त्यात थोडंसं तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये आपण ही भाजी फ्राय करणार आहोत. आपण बघू शकता तेल चांगलं तापलं. आपण आता मोहरी टाकून घेऊयात. 1 चमचा मोहरी टाकायची, नंतर त्याला थोडंसं हलवून घेऊयात. त्याच्यामध्ये धने, जिरे, बडीशोप, पावर लहान करूयात. तडका मिरची, हिरवी मिरची टाकूयात. एक कढीपत्त्याची डहाळी, थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि थोडासा हिंग जो आहे हा हिंग टाकूयात. हिंग आपल्याला नंतर पुन्हा घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे आहे ते भोपळ्याचे फोडी टाकूयात. भोपळ्याला चांगलं हलवून घेऊयात. म्हणजे प्रत्येक फोडीला तेल लागलं पाहिजे. आता चांगला आपलं भोपळा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता सगळ्यात पहिले जे आहे ते तिखट टाकूयात. 1.5 चमचा तिखट घेतलेला लाल रंग छान येतो. तिखट टाकल्यावरती त्याला एकदा पुन्हा हलवून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे.
अजून एक अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. गरम मसाला, गोडा मसाला टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर पुन्हा एक कढीपत्त्याची डहाळी जी आहे ती वरून टाकायची, जे सुवास छान येतो. आणि कोथिंबीर जी आहे ती आणखीन एक थोडीशी टाकायची. एक 2 मिनिटं झाली की आपण याला झाकण लावूयात. आता आपण भाजी एकदा चांगली हलवून घेतली बघा. आता याला आपण कुकरचं झाकण लावूयात. झाकण लावून झाले, आता आपण याला शिट्टी लावूयात आणि मंद आचेवरती किंवा मिडियम आचेवरती आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या, जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही. आता 2 शिट्ट्या झाल्या आहेत, आपण बघू शकता. आपण बघू शकता 2 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आपण बघू शकता कुकर थंड झाला आहे. आपण ही शिट्टी पण वर करून पाहूयात, शिट्टी पण काढून घेऊयात. आपण बघू शकता आपली भोपळ्याची भाजी किती छान तयार झाली आहे. आणि हा जो आरोमा आहे ना, हा सगळा भोपळ्याचा रस्सा आहे, याच्यामध्ये एकही थेंब मी पाण्याचा टाकलेला नाही आहे. आता ही मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपली भोपळ्याची एकही थेंब पाण्याचं न घालता छानपैकी केलेली भाजी तयार आहे. हा बघा रस्सा किती छान आहे. हा भोपळ्याचा रस्सा आहे आणि ह्याचा सुगंध इतका सुंदर असतो की जे भोपळ्याची भाजी खात नाही ते पण पटापट उड्या मारून भोपळ्याची भाजी खायला बसतील, इतकी छान भाजी लागते. माझ्या या रेसिपीप्रमाणे आपण देखील ही भाजी करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण ही भाजी तुम्ही करून पहा, मुलं नक्की खातील अशी माझी अपेक्षा आहे. मुलंच काय, जे कोणी भोपळा खात नाही ते पण भोपळा खातील. आता आपण आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या की हा भोपळा निवडताना तो कोवळा आहे का नाही ह्याची खात्री करून घ्यायची. घरी आणल्यावरती तो धुतल्यावरती थोडंसं चाखून पाहायचं, खाऊन पाहायचं, गोड असेल तरच हा वापरायचा. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या भोपळ्यामध्ये खूप जीवनसत्व आहे. तुमच्या स्किनसाठी चांगलं असतं, तुमच्या रक्तातली साखर जी आहे ती नियंत्रित करतं आणि तुमची इम्युनिटी वाढवतं आणि तुमचं रक्त जे आहे ते शुद्ध करण्यासाठी काही लोकं जे आहेत त्याचं ज्यूस पण पितात. माझी जर काही रेसिपी आपल्याला आवडली असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.